आपण पाहत आहात Action Maharashtra News.
प्रभाग क्रमांक एक मधून मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ भव्य रॅली. भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक एक मधून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार जगदीश मुळीक, आमदार टिंगरे, नगरसेवक योगेश मुळीक, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे, माजी नगरसेविका रेखा टिंगरे, माजी नगरसेवक Anil Tingre, Republic Party of India Athawale गटाचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, विनोद पवार, माजी नगरसेविका ऐश्वर्या जाधव, माजी नगरसेवक आयुब शेख, माजी नगरसेवक फरजना शेख यांनी विश्रांतवाडी चौकात मुरलीधर मोहोळ यांचे स्वागत केले. अशा विविध मान्यवरांसोबत शेकडो नागरिक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी पुणे लोकसभा निवडणुकीत मुरलीधर मोहोळ यांना वडगाव शेरी मतदारसंघातून विजयी लीड मिळणार असा विश्वास विविध मान्यवरांनी Action Maharashtra Newsशी बोलताना व्यक्त केला.
बोला ना, भव्य रॅली निघालेली आहे, काय बोलणार आपण वडगाव शेरी?
आपण पाहिलं असेल की देशभरामध्ये अतिशय उत्साह भरलेला आहे आणि नरेंद्र मोदीला पाठिंबा देण्यासाठी त्यांचे चारशे शिलेदार तयार आहेत आणि त्याच्यामध्ये पुणे लोकसभेचे उमेदवार विश्रांतवाडी या भागामध्ये भव्य रॅली आज होत आहे. आणि या निमित्तानं आपण पाहिलं असेल की सर्व भागामध्ये नागरिकांचा देखील प्रचंड उत्साह आपल्याला आज जागोजागी पाहायला भेटेल. त्यातूनच आपल्याला कळून येतं की पुणेकरांनी भाजपला पसंती दिलेली आहे आणि वडगाव शेरी मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या मताधिक्यानं आम्ही मुरलीधर मोहोळ यांना लीड देऊ.
जगदीश भाऊंना वडगाव शेरी विधानसभेमध्ये ब्याण्णव हजार शेहेचाळीस असं काहीतरी मतं होते, तर या वडगाव शेरीमध्ये मुरलीधर अण्णांना किती वोटिंग तुम्ही खासदारकीला देणार वडगाव शेरीमध्ये?
मागच्या वेळी ज्यावेळेस आम्हाला ब्याण्णव हजार पडले होते त्याहीपेक्षा जास्त जास्त मतदान करून लीड आम्ही जास्त देण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपण पाहताय की सर्वच लोकप्रतिनिधींनी आता एक चांगली ताकद इथे उभारलेली आहे आणि घरोघरी जाण्याचा देखील आता प्रचार चालू आहे आणि जसं रॅली झालेल्या आहेत अनेक नेते येऊन यामध्ये सहभागी देखील झालेले आहेत.
की बरेच जणांचं म्हणणं होते की भाजप कमी पडलंय, काय सांगणार?
मुळातच महायुतीचे उमेदवार पुणे शहराचे माजी महापौर आणि एक सुशिक्षित चेहरा जो आपल्या पुण्याचे प्रश्न हा देशाच्या सर्वोच्च संस्थेवरती म्हणजे लोकसभेमध्ये मांडणार आहे, त्यांच्या प्रचाराच्या संदर्भात वडगाव शेरी मतदारसंघामध्ये या ठिकाणी आज रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहता जवळजवळ हजार एक टू व्हीलर या ठिकाणी आणि जवळजवळ दोन तीन हजार नागरिक कार्यकर्ते हे Bhajap, Rashtrawadi, Manase, Republican Party of India, Athawale साहेब या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी या रॅलीचं आज भव्य दिव्य असं स्वागत होत आहे. आणि मुरलीधर मोहोळ हे घराघरापर्यंत हे रॅलीच्या आधी पोहोचलेले आहेत, परंतु नागरिकांची अपेक्षा आहे त्यांनी निवडणुकीच्या प्रचारामध्ये आमच्यापर्यंत वैयक्तिक पोहोचावं, त्या अनुषंगाने हे रॅलीचं आयोजन केलेलं आहे. वीस लाख लोकांचा मतदारसंघ, वीस वीस लाख लोकांच्या मतदारसंघाला फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक दिवशी भेट देणं शक्य नसतं, म्हणून या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीचं स्वागत सर्व वडगाव शेरीमधील सुजाण नागरिक हे करत आहे आणि त्यांच्या मतदानाचा हक्क ते नक्कीच बजावतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
ना वडगाव शेरी विधानसभाचे इलेक्शन अ, ज- झाले होते, जगदीश मुळीकना ब्याण्णव हजार असे बे बेचाळीस काहीतरी असे मतं होते, ब्याण्णव हजार.
हां,
तर त्या मतं वडगाव शेरीमध्ये खासदारांना किती वोटिंग पडते नाही तर काय सांग
गेल्या वेळेस जे मतदान झालं त्याच्यामध्ये दहा टक्के वाढ ही होईल हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
तर की भाजप कुठेतरी कमी पडतंय, त्या बाबतीत आपण काय बोलणार? आणि पहिल्यांदाच रॅली एवढी भव्य रॅली आता निघणार आहे, त्या बाबतीत काय बोलणार?
वडगाव शेरीमधनं भारतीय जनता पार्टीचं सगळ्यात जास्त लीड असेल. मागच्या वेळेस गिरीश भाऊंना अठ्ठावन्न हजाराचं लीड होतं, एक लाख पंधरा हजार मतदान झालं होतं. ह्यावेळेस त्याच्यापेक्षाही जास्त लिडिंग आदरणीय जगदीश भाऊ मुळीक यांच्या नेतृत्वाखाली.
काय सांगणार आपण? एवढ्या मोठ्या रॅलीमध्ये युती आहे राष्ट्रवादी भाजपची, काय सांगणार?
महायुतीच्या सर्व प्रमुख घटक पक्षांच्या वतीने आज या ठिकाणी पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रभाग क्रमांक एक व प्रभाग क्रमांक दोन या टू व्हीलर बाईक रॅलीमध्ये सर्व पक्ष समाविष्ट झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल, मनसेचे पदाधिकारी असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खऱ्या अर्थानं पुणे शहराच्या विकासामध्ये अजितदादांचं नेतृत्व आणि कर्तृत्व गेल्या अनेक वर्षांपासून पुणे शहराने अनुभवलेलं आहे आणि याचाच एक प्रत्यय म्हणून भारतीय जनता पार्टीचा युतीचा उमेदवार या ठिकाणी भरघोस मताने निवडून येईल याबद्दल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात कुठलीही शंका नाही.
वडगाव शेरीमध्ये अण्णाला एक लाखाच्या वर मतं पडलेले, आपण काय माहिती देणार त्याच्यात?
काय काय काय
एक लाखाच्या वर मतदान पडलेले, काय बोलणार?
नाही, शंभर टक्के मताधिक्य वाढणारच आहे, त्याच्यामुळं मताधिक्य वाढणारच आहे, त्याच्यामुळं त्या बाबतीत काहीच नाही. नगरसेविका आहेत, नगरसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे या ठिकाणी अ, अ, मुरलीधर अण्णा मोहोळ यांना विजय.
क्रमांक एक मध्ये म- मुरलीधर अण्णा मोहोळ यांची, तर काय बोलणार आपण?
आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अ, पुणे शहराचे मुरली अण्णा मोहोळ हे या ठिकाणी आलेले आहेत. येणार आहे पाच मिनिटामध्ये. विजय विजय हा निश्चितच होणार आहे, कारण सर्व महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साथ आहे. त्यामुळं पुणे शहरामध्ये सर्वात जास्त मताधिक्याने मुरली अण्णा हे निवडून येणारच आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.